शेतकरी बांधवांनो, मे महिन्यामध्ये जर आपण पण कोथिंबीर जर लागवड करणार असाल तर मे महिन्यामध्ये आपल्याला कोथिंबीर शेतीची लागवड कशी केली पाहिजे आणि मे महिन्यामध्ये कोथिंबीर लागवड केल्यानंतर आपल्याला येणारी अडचणी, आपल्याला काय काय उपाययोजना करावं लागेल, संपूर्ण डिटेल्स माहिती A To Z माहिती मी आपल्याला या व्हिडिओमधून सविस्तर आणि सविस्तर माहिती देणार आहे. तत्पूर्वी शेतकरी बांधवांनो, आपल्या या व्हिडिओला आणि या चॅनलला नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करण्यात यावे. शेतकरी बांधवांनो, मे महिना म्हणलं तर सध्याला मार्केटमध्ये जर विचार जर केला तर बऱ्यापैकी आज तेजी आहे. 40 रुपयेपासून तर 60 रुपये किलोपर्यंत जात आहे. काही ठिकाणी 45 रुपयेपासून तर 50-55 रुपयेपर्यंत पेंडीची सध्याला विक्री चालू आहे. तर शेतकरी बांधवांनो, बरेच शेतकरी मार्केट बघून कोथिंबीर पिकाची लागवड करत असतात, परंतु त्याचमध्ये बरेच शेतकऱ्याची अडचणी येत असतात की उगवण तर होत नाही किंवा बियाणं तर चांगलं वापर करत असतात, परंतु ऐन तोंडावरती कोथिंबीर आली की काहीतरी जळून जाणे, करपा येणे, मर येणे असे बरेचसे प्रॉब्लेम, प्रादुर्भाव आपल्याला शेतकऱ्याकडे दिसत असतात. तर शेतकरी बांधवांनो, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपल्याला कोथिंबीर व्यवस्थापन कसं करायला पाहिजे, मे महिन्यामध्ये आपल्याला काय काय टिप्स आणि कोणते आपल्याला अडचणी समोर येणार आहेत त्याच्यावरती संपूर्ण माहिती मिळेल. तर शेतकरी बांधवांनो, पहिला मुद्दा असा आहे, उन्हाळ्यामध्ये आपल्याला जमीन जी आहे जेवढे शक्य होणार आहे शेतकरी बांधवांनो, काळी जमीन असावी, कसदार जमीन असावी, मुरमाड जमीन नसावी. मुरमाड जमिनीमध्ये कोथिंबीरवरती 100% आपल्याला रोगराई तर येणारच आणि उन्हाच्या टेम्परेचरमुळे बाष्पीभवन होते वेळेस बऱ्यापैकी पानं जळून तर जाणार, पिवळे पडणार, त्याचे पानाचे कडा वगैरे जे असतात त्याला हीट लागून एक काळसर डाग वगैरे पडण्याचे चान्सेस असतात. म्हणून जेवढं शक्य होणार तेवढं मुरमाड जमीन टाळण्यात यावी, काळी कसदार जमीन असावी, म्हणजे बऱ्यापैकी त्या जमिनीमध्ये पाण्याची आर्द्रता टिकून राहावी अशी जमीन असावी. शेतकरी बांधवांनो, जमीन सिलेक्ट करते वेळेस असं एवढं एक लक्षात ठेवा की त्या जमिनीमध्ये बुरशीयुक्त पिकं नसावे. जे ऑलरेडी जमिनीमध्ये फंगस येणारे जे काही पिकं वगैरे जे असतात, कोथिंबीर पेरणी केल्यानंतर कोथिंबीर पिकामध्ये पिथियम, फ्युजेरियम, फायटोप्थरा या पहिल्या टप्प्यामध्ये मर होत असते भरपूर प्रमाणामध्ये. तर तसेवाले तुम्ही जमीन सिलेक्ट नका करत चालू. आणि जर तुम्हाला आता बरेच शेतकऱ्यांना माहिती नसते की बुरशी आपल्या जमिनीमध्ये आहे का नाही हे माहिती नसतो, तरी पण शेतकरी बांधवांनो प्रिव्हेंटिव्ह म्हणून ज्यावेळेस आपण पेरणी करणार आहेत किंवा बियाणं वापर करणार आहेत त्या दरम्यान तुम्ही बियाण्याला हमखास बीज प्रक्रिया करत चला. बीज प्रक्रियेमध्ये तुम्ही शेतकरी बांधवांनो PPST आहे, मग झेलोरो आहे किंवा अजून जर्मिनेटर आहे, ज्या या तिन्हीपैकी तुम्हाला जी चांगले मिळणार ते तुम्ही त्याच्याशी वापर करू शकतायत. म्हणजे याच्यामुळे तुमच्या पिकामध्ये बुरशी पण येणार नाही, फंगस पण लागणार नाही आणि लवकरात लवकर बियाणं जर्मिनेशन पण होईल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे टेम्परेचरचा भास जे आहे तुमच्या बियाण्यावरती पडणार नाही, म्हणून बीज प्रक्रिया आपल्याला करणं आवश्यक आहे. शेतकरी बांधवांनो, तर राहिला खत नियोजनमध्ये उन्हाळ्याच्या दिवसामध्ये खास करून शेतकरी बांधवांनो बुरशीयुक्तसाठी शेतकरी बांधवांनो आपण तर बुरशीनाशकामध्ये बीज प्रक्रिया तर करणारच आहेत. खत नियोजनमध्ये तुम्ही 24-24-0 तर घ्या किंवा प्रोम म्हणून आहे फॉस्फेट रिच ऑर्गॅनिक मॅन्युअर, ऑर्गॅनिकमधलं कंटेंट आहे. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये मे महिन्यामध्ये जर आपण त्याचा जर वापर केला तर आर्सेनिक ॲसिड, रॉक फॉस्फेट वगैरे असल्यामुळे बऱ्यापैकी कोथिंबीरवरती काडी असणे, काळुकी असणे, चमक असणे आणि मायक्रो न्यूटन्स मिळत असल्यामुळे आपल्याला म्हणजे पळापळी करायची काही गरज नाही. तो आलं तुम्ही त्याच्याशी खत तिथं सिलेक्ट करू शकतायत, त्याचा तुमच्याशी फायदा चांगलाच होईल. शेतकरी बांधवांनो, राहिला प्रश्न असा की बरेच शेतकऱ्यांना 90% रोल जे असतो पाण्यावरती रोल असतो. कोथिंबीर शेती म्हणजे हे 100% पाल्याची शेती आहे आणि पानावरतीच आहे आणि संपूर्ण नियोजन हे पाणीवरतीच होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, पाणी जेवढं शक्य होणार आहे तेवढं शक्य शेतकरी बांधवांनो पाणी तुम्ही रेन पाईप, तुषार किंवा मिनी स्प्रिंकलर असेल किंवा तुमचं ड्रीप असेल किंवा फ्लडने असेल, तुम्ही हे 4-5 तिथं नियोजन करू शकतायत. या चारीमध्ये बेस्ट नियोजन आहे शेतकरी बांधवांनो तुषारचं, रेन पाईपचं. रेन पाईपचं जर आपण वापर जर केला तर शेतकरी बांधवांनो कोथिंबीर शेतीला डेली आपल्याला मे महिन्यामध्ये डेली किमान एक दिवसाचं गॅप न टाकता पण अर्धा तास डेली बी जर त्याच्याशी पाणी जर गेला, कोथिंबीर शेती खूप चांगल्या रीतीनं उचलून येत असते. त्याला थोडकंच पाणी मिळणार आहे, परंतु डेली पाहिजे. कारण की डेली जर आपण पाणी जर दिलं तर वरल्या 2 ते 3 इंचामध्ये जेवढं पाण्याचं लेअर असणार आहे तेवढी आर्द्रता, ह्युमिडिटी जर टिकून असली तर दुपारच्या टायमिंगला किंवा 3 आणि 4च्या टायमिंगला कोथिंबीर पिकामधून जास्तीत जास्त प्रमाणामध्ये बाष्पीभवन, हीट बाहेर पडत असते. त्यावेळेस हीट बाहेर पडणार नाही. कोथिंबीरला एक चांगल्या पद्धतीने त्याला एक पाठबळ मिळेल की बाबा पाणी असल्यामुळे, आर्द्रता टिकून असल्यामुळे पिकावरती लोड येणार नाही, सेन्सिटिव्हपणा होणार नाही आणि पीक तुमचं एक अजैविक ताणामध्ये जाणार नाही. त्याचा एक तुमच्याशी फायदा होईल. शेतकरी बांधवांनो, जेवढं शक्य होणार आहे तेवढं शेतकरी बांधवांनो पाणी नियोजन. आता बरेच शेतकऱ्याची अडचणी येत असतात की रात्रीची लाईट असते, कधी सकाळच्या टप्प्यामध्ये लाईट असते. जर रात्रीची लाईट जर असेल तर चांगलंच आहे. 8 पासून तुम्ही सकाळी पहाटे 5-6 पर्यंत लाईट जात असते, त्या दरम्यान तुम्ही पाणी देऊन एक एकर क्षेत्र तसं कव्हर करू शकतायत. जर सकाळी 9 पासून तर 4 पर्यंत जर लाईट जर असेल किंवा 10 पासून 5 पर्यंत जर लाईट असेल तर शेतकरी बांधवांनो आता पाणी तर आपल्याला द्यावंच लागेल, नाईलाज आहे. परंतु शेतकरी बांधवांनो जेवढं शक्य होईल तेवढं दुपारी 1 पर्यंत पाणी देत चला. 2 आणि 4च्या दरम्यान पाणी देत जाऊ नका. त्या दरम्यान भरपूर प्रमाणामध्ये हीट 40, 41, 42 प्रमाणामध्ये जात आहे आणि त्याच दरम्यान बाष्पीभवन हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये होत असल्यामुळे पिकावरती एक तुमचं एक 100% लोड पडणार. म्हणून जेवढं शक्य होणार तेवढं तुम्ही उन्हात पाणी द्यायचं टाळा, 1 पर्यंत पाणी द्यावं. शेतकरी बांधवांनो, अजून एक प्रश्न असा राहिला की बरेच शेतकरी म्हणत असतात की बियाणं तर व्यवस्थित वापर केलं, जर्मिनेशन पण खूप छान झालं, परंतु पहिल्या टप्प्यामध्ये आपल्याला फवारणी कोणती करायला पाहिजे. शेतकरी बांधवांनो, जेवढं शक्य होईल तेवढं उन्हाळ्याच्या दिवसामध्ये फवारणी जी आहे ती कमीत कमी 3 ते आणि 4 पानाच्या अवस्थेमध्ये करावी. आणि शेतकरी बांधवांनो, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये खास करून पहिली फवारणी, आता बरेच दुकानदार बरेच शेतकरी तुमच्याशी सांगत असतात की अमुक या औषधाचा वापर केला असे रिझल्ट आले, परंतु त्या औषधामध्ये हमखास सिलिकॉन सारख्या प्रोडक्टचा तुम्ही वापर करत चला, कारण की त्याच्यामुळे येणारा पिकावरती अजैविक ताण असेल किंवा जैविक ताण असेल हे 100% स्ट्रेस कमी होणार, आपल्या पिकावरती रोग पण येणार नाही आणि पिकाला बळी पण पडणार नाही. उन्हाच्या तापमानामुळे होणारा परिणाम जे आहे साईड इफेक्ट त्या पिकावरती पण होणार नाही, त्याचा एक तुमच्याशी फायदा मिळेल. शेतकरी बांधवांनो, आपल्या व्हिडिओला नक्कीच तुम्ही लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करत चला. आणि राहिला विषय शेतकरी बांधवांनो, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये खास करून एकरी बियाणं किती वापर करायला पाहिजे. जर तुम्ही पेरणी करणार असाल तर एकरी बियाणं शेतकरी बांधवांनो 45 किलोपर्यंत एकरी बियाणं वापर करण्यात यावे. जर तुम्ही टोकन करणार असाल तर एकरी बियाणं 15 किलोपर्यंत वापर करण्यात यावे. जर तुम्ही विस्कटणार असेल म्हणजे फोकणार जर असेल तर एकरी बियाणं शेतकरी बांधवांनो 60 ते 70 किलोपर्यंत एकरी बियाणं तुम्ही वापर करण्यात यावा, कारण की या दिवसामध्ये टेम्परेचर असल्यामुळे तुमची कोथिंबीर 100% 10 ते 15% मार बसत असल्यामुळे आपल्याला एकरी बियाणं थोडं जास्त प्रमाणामध्ये वापर करावा लागतो. जेवढं तुम्ही दाट बियाणं सोडणार आहे तेवढं तुम्हाला एक चांगलं क्वालिटी पण मिळणार आहे, माल पण बनणार आहे. शेतकरी बांधवांनो, असं एक गृहीत देऊन चला की उन्हाळ्याच्या दिवसामध्ये रेट असतात, परंतु आपल्याला मिळणार आवरेज जे असते थोडं बऱ्यापैकी कमी मिळेल, परंतु रेट जास्त असल्यामुळे आपल्याला त्या आवरेजचं काही घेणे देणं नाही. असं समजा की रेटमुळे आपल्याला चांगला पैसा मिळेल. तर जेवढं शक्य होणार तेवढं तुम्ही माल एक लेवल आणि सुरळीत पद्धतीने तिथं काढू शकता इथं. शेतकरी बांधवांनो, राहिला विषय असा की पेरणी तुम्ही जेवढं शक्य होणार आहे तेवढं बैलावरती किंवा ट्रॅक्टर चलित मशीनने करत चला. जास्त पण बियाणं खोल पडू नये याची पण काळजी घेणं गरजेचं आहे. सहजासहजी 1 आणि 1.5 इंचाच्या आतमध्ये बियाणं पडावं, त्याच्या खाली बियाणं जास्त खोल पण जाऊ नये. शेतकरी बांधवांनो, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये कोथिंबीर पेरणी करण्या अगोदर जमिनीला 100% तुम्ही भिजवून काढून घ्या किंवा पाणी पाजा, त्याच्यानंतरच तुम्ही शेतकरी बांधवांनो कोथिंबीरसारखी पेरणी करण्यात यावी. आणि राहिला विषय असून एक मे महिन्यामध्ये जर कोथिंबीर जर करणार असाल तर तुम्ही हमखास बियाण्याला एक दिवस अगोदर, एक रात्र अगोदर तुम्ही बियाण्याला चांगल्या रीतीने भिजवून काढून किंवा एखादी ओल्या भोरग्यामध्ये ठेवून किंवा नायलन ओल्या पोत्यामध्ये ठेवून तुम्ही तसं एक बियाण्याला चांगली प्रक्रिया करू शकतात, म्हणजे भिजवून घेऊ शकतात. एक जर्मिनेशन होण्यासाठी त्याचा एक तुमच्याशी फायदा होईल. खास करून तुम्ही हे मे महिन्यामध्ये करू शकतायत. जर तुमचे पुढील जून जुलै जर असेल तर त्या महिन्यामध्ये तुम्हाला बियाणं भिजवायची काही गरज नाही. राहिला विषय असा की शेतकरी बांधवांनो, जर आपण उन्हाळ्याच्या दिवसामध्ये जर कोथिंबीर जर करणार असाल तर फवारणी व्यवस्थापन कसे करायला पाहिजे याची डिटेल्स माहिती तुमच्याशी पाहिजे असेल किंवा तुम्हाला बियाण्याबद्दल माहिती पाहिजे असेल तर मोबाईल नंबर, संपर्क क्रमांक स्क्रीनवरती येत आहे, त्यावरती तुम्ही संपर्क साधून सविस्तर माहिती विचारून घेऊ शकतात. तर बांधवांनो, आपल्या या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर पण करण्यात यावं. ज्या लोकांना कोथिंबीर शेतीबद्दल माहिती नाही त्यांना नक्कीच नक्कीच फायदा या व्हिडिओचा होत जाईल शेतकरी बांधवांनो.